गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण नर्मदा परिक्रमेवर चर्चा करतो आहे आणि मागच्या व्हिडिओपर्यंत आपण प्रवासाचे अनुभव किंवा परिक्रमेतले अनुभव आपण बघितले. आता त्याचे जसं सुरुवातीला तुम्हाला बोललो मी, त्याचे आपण प्रवासातले अनुभव आणखी आध्यात्मिक अनुभव असे दोन भाग केलेले आहे. आणि प्रवासातले अनुभव म्हणजे नॉर्मली आपले जे असतात ते तुम्हाला व्हिडिओ ऐकून लक्षात आलं असेल की प्रवासातल्या अडचणी आपल्याला बरेच सोसाव्या लागतात किंवा ते असे <clears throat> त्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं, ते आपण बघितले. <clears throat> आता जे आध्यात्मिक अनुभव आहेत त्याला मी आध्यात्मिक म्हणून नाव दिलं आहे, पण आध्यात्मिक अनुभव हे भौतिक अनुभवापेक्षा वेगळे आहेत. आणि आध्यात्मिक अनुभवामध्ये सुद्धा साक्षात्कार आणखी आध्यात्मिक अनुभव हे दोन वेगवेगळे भाग पडतात. आध्यात्मिक अनुभव म्हणजे साक्षात्कार नाही, हे तुम्हाला इथं स्पष्ट करू शकतो मी इथे, किंवा सांगावं असं वाटतं मला की साक्षात्कार हा वेगळा आहे आणखी आध्यात्मिक अनुभव वेगळे आहेत. तर आध्यात्मिक अनुभव आणखी साक्षात्कार याचा थोडासा फरक लक्षात येण्याकरता तुम्हाला एक सांगतो. आध्यात्मिक अनुभव म्हणजे काय? आता ब्रह्माचं आपण जे स्वरूप बघितलं आहे किंवा सांगितलं आहे गीतेमध्ये म्हणा की इतर आध्यात्मिक ग्रंथात, अद्वैत ग्रंथात जे सांगितलं आहे ते निर्गुण निराकारचं स्वरूप आहे. त्याची अखंडता, सर्व व्यापकता, एकात अनेकत्व, अनेकत्वात एकत्व, त्याचं ऐश्वर काय आहे, ह्या गोष्टी आपण वाचतो पण त्या आपण कधी अनुभवत नाही आपण आपल्या जीवनामध्ये. आता ते तुम्ही नर्मदा परिक्रमेतही अनुभवू शकता आणि तसंही अनुभवू शकता, पण ती आपल्याला थोडीशी तशी थोडी ब्रह्मज्ञानाची किंवा आत्मज्ञानाची आपल्याला थोडीशी पार्श्वभूमी हवी आपल्याला इथे. आणखी हे जे ब्रह्माचे जे स्वरूप सांगितलं आहे हे निर्गुण निराकाराचं अरूप स्वरूप असल्यामुळे आपण ते पाहू शकत नाही. म्हणजे इंद्रियांना ते अगोचर आहे असं म्हणतात. म्हणजे गोचर म्हणजे काय, इंद्रियाने जे आपण रूप पाहू शकतो, डोळ्यांनी पाहू शकतो, हाताने स्पर्श करू शकतो, त्याचा आकार, त्याचे गुण आपण निश्चित करू शकतो, त्याला इंद्रिय स्वरूप, इंद्रियाचं रूप किंवा गोचर स्वरूप म्हटलं जातं त्याला. पण आध्यात्मिक स्वरूप हे अगोचर आहे, ते मन आणखी इंद्रियाच्या पार आहे, पुढे आहे. त्याच्यामुळे ते स्वरूप कसं ओळखायचं किंवा कसं जाणायचं, ते स्वरूप अचिंतनीय आहे म्हणतात. म्हणजे त्याचं चिंतन करू शकत नाही किंवा शब्दात वर्णनही करू शकत नाही आपण त्याचं, पण आपल्याला वर्णन करून सांगावं लागतं.
द्वैतात राहणाऱ्या व्यक्तीमध्ये आपण जेव्हा व्यवहार करतो तर तेव्हा मी तुझा व्यवहार असतो, माझे तुझ्याचा व्यवहार असतो. ही गोष्ट मोबाईल म्हटलं म्हणजे मोबाईल कुठे आहे रे बुवा, तर आपण मोबाईल दाखवू शकतो. पेन म्हटला म्हणजे आपण पेन दाखवू शकतो की हा पेन आहे, याला पेन म्हणतात. पुस्तक म्हटल्यानंतर आपण पुस्तक दाखवतो. पण असे अनुभव तुम्ही आध्यात्मिक अनुभवामध्ये सांगू शकत नाही की हे ब्रह्म आहे, की हा परमात्मा आहे, की हा परमेश्वर आहे. त्याच्यामुळे प्रश्न इथे पडतो, ज्या लोकांना आध्यात्मिक ज्ञान नाही, म्हणजे आपल्याला व्यावहारिक दृष्टी आहे, चर्मदृष्टी आहे ती, आणि चर्मदृष्टीने तुम्ही ईश्वररूप पाहू शकत नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्याला ज्ञानदृष्टी किंवा थोडी ब्रह्मज्ञानाची, आत्मज्ञानाची थोडी पार्श्वभूमी लागते तिथे. आणि आता जे तुम्हाला मी ब्रह्माचं स्वरूप सांगितलं आहे, अखंडता, सर्वव्यापकता, अनेकत्व, निर्गुण वगैरे, तर याचं तुम्ही कसं काय बघणार? तुम्ही आपल्या द्वैतामध्ये, विश्वामध्ये कसं बघायचं, हे एक थोडी त्याला एक युक्ती लागते म्हणा, किंवा थोडं समजून घेऊन त्याचं इंटरप्रिटेशन करावं लागतं असं ते म्हणतात. आणखी संतांनी म्हटलं आहे, म्हणजे रामदास स्वामींच्या वय सांगतो, उसामध्ये घेई जे रस, एर सांडी जे बाकस. उसामध्ये आपण काय घेतो, उसामध्ये आपण ऊस जेव्हा खातो तर त्या ऊसाचा जर आपण रस त्यातून शोषून घेतो किंवा चावून पितो आपण रस, आणि जे बाकस राहिलं असतं ते ऊसाचं टरफल किंवा वरचे जे साली असतात ते आपण बाकस, एर सांडीचे बाकस म्हणजे इतर गोष्टी सोडून देतो. म्हणजे नित्य गोष्टी कुठल्या, अनित्य गोष्टी कुठल्या, आपल्याला कुठली गोष्ट घ्यायची आहे, कुठली गोष्ट सोडायची आहे, हा अनित्य नित्य विवेकाने आपल्याला ते रूप जाणवावं लागतं. तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. रामदास स्वामी म्हणतात तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. म्हणजे जगदीशाचं रूप जर तुम्हाला विश्वामध्ये बघायचं असेल ते तुम्हाला ते विवेकाने शोधावं लागेल. ते विवेक म्हणजे ज्ञान, ज्ञानाचा विचार किंवा विवेक करून तुम्ही नित्य गोष्टी कुठल्या आहे, अनित्य गोष्टी कुठल्या आहे, किंवा त्याला कुठल्या भाषेत आपण त्याला ज्ञान म्हटलेलं आहे, ब्रह्मज्ञान किंवा ब्रह्मस्वरूप म्हटलेलं आहे, परमेश्वर कसा आहे, परमात्मा कसा आहे, यासाठी तुम्हाला विवेकाच्या दृष्टीने ते त्याचं स्वरूप समजून घ्यायचं आहे. म्हणून इथे म्हणतात रामदास स्वामी, उसामध्ये घेई जे रस, एर सांडी जे बाकस, तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. असं म्हणजे जगामध्ये जो भगवंतानी परमात्म्यानी प्रवेश केला आहे, त्याचा प्रवेश, त्याचं अधिष्ठान जे ब्रह्मामध्ये आहे, त्याच्यामुळे सगळं विश्व चालतो, जे ऋतुपालट होतो, आणखी आपण जे सगळ्या काही गोष्टी विश्वातल्या बघतो, याच्यामध्ये तो परमात्मा परमेश्वर दडलेला आहे. तर हे रूप कसं बघायचं किंवा ते स्वरूप आपल्याला कसं पाहायला मिळते, याला आम्ही आध्यात्मिक अनुभव म्हटलेला आहे. आत्मसाक्षात्कार वेगळा याच्यापेक्षा.
आत्मसाराची इथे चर्चा करत नाही, यासाठी तुम्हाला प्रातिभ अनुभव म्हणतात ते प्रातिभ अनुभव आणखी ते तुमचे एकांतातले स्वतःचे आलेले अनुभव असतात, ते तुम्ही त्याचं वर्णनही करू सांगू शकत नाही. तुम्ही भगवंताशी कसे एकरूप झाले आणखी कसं तुम्हाला अद्वैताची अनुभूती प्रचिती आली, ते रूप थोडं वेगळं पडतं साक्षात्काराचं, ते जाऊ द्या. म्हणजे ह्या आध्यात्मिक अनुभव हे तुम्हाला विवेकाद्वारे किंवा ते रूप कसं ओळखायचं हे जाणून घेता येईल किंवा ते पाहता येईल आपल्याला. <clears throat> आता याच्यामध्ये ब्रह्माचं जसं तुम्हाला बोललो आहे मी की ब्रह्माचं रूप म्हणजे जसं म्हणतात की ब्रह्म हे सर्व व्यापक आहे, ब्रह्म हे अखंड आहे, म्हणजे पूर्ण सृष्टीमध्ये तो अखंडच आणि भरला आहे, त्याला ते रूप खंडित नाही आहे. ते ते सर्व व्यापक म्हणजे सगळ्या ठिकाणी तुम्हाला त्याची प्रचिती यायला पाहिजे किंवा ते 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 रूप तुम्ही बघायला पाहिजे. म्हणजे जो एक सिद्धांत आहे उपनिषदामध्ये किंवा शंकराचार्य ते सांगतात ते एकोहम बहुसाम्य. एकोहम बहुसाम्य म्हणजे अव्यक्त एकत्वाचं जे रूप आहे ते एकत्वाचं म्हणजे एक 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 झालं, तो एकत्व झालं ते. आणि बहुसाम्य म्हणजे तो एकाचा अनेक कसा झाला, एकाचं अनेकत्व कसं झालं हे तुम्हाला सृष्टीत बघायला मिळते. आणि सृष्टीमध्ये भागवती म्हणते की भगवत रूप अखिलम ज्ञानद वस्तिवा किंचनम. म्हणजे भगवत रूप जे आहे सगळ्या सृष्टीमध्ये भरलं आहे, सृष्टीमध्ये भगवत रूपाशिवाय काहीच नाही असं भागवत सांगते. त्याच्यामुळे आपल्याला हे भगवंताचं रूप जे विश्वामध्ये दडलेलं आहे किंवा त्याचं अधिष्ठान ते मांडलेलं आहे त्यांनी, ते रूप आपल्याला बघायचं आहे. आणि ते तुम्हाला बघण्याकरता <clears throat> द्वैतातले जे अनुभव म्हणतो आहे मी तुम्हाला की एकाचे अनेकत्व कसे झाले बा, यासाठी दृष्टांत देऊन किंवा त्याचे प्रचिती कशी आहे ते सांगण्याकरता तुम्हाला प्रचिती ती इथे येऊ शकते. आणखी जे साक्षात्कारी गुरु असतात, ज्यांना हा अनुभव आलेला आहे, ते आपल्या शिष्याला असे अनुभव सांगतात. सुरुवातीला काय होतं म्हणजे प्राचीन काळी काय होतं की ज्ञानाचा खूप अभाव होता, पुस्तकं नव्हते, आजकाल का मोबाईल व्हॉट्सअप नाही आहे किंवा तुम्हाला दृष्टांत समजून सांगता येत नव्हते किंवा लोकं हाताने लिहून घ्यायचे बोरुनी आणखी ताडपत्री पत्रावर तुम्ही गुरुच्या ओव्या किंवा गुरुवचनं तुम्ही लिहून घ्यायचे आणि मग त्याचा प्रचार प्रसार करायचे. आता ही परिस्थिती खूप बदललेली आहे सध्याची. आणखी त्रिगुणात्मक मायेचा असा प्रभाव आहे पूर्ण, आणि त्याच्यामुळे तुम्हाला आज इतक्या सोयी उपलब्ध आहे जितके तुम्हाला व्हॉट्सअपवर म्हणा किंवा मोबाईलवर म्हणा किंवा पुस्तकामध्ये जी माहिती मिळते किंवा जे आपले विद्वान संत होऊन गेले त्यांनी जे संत वाङ्मय तयार केलं आहे त्या वाङ्मयामध्ये त्यांनी अशा अनेक चर्चा केलेल्या आहे. त्याच्यामुळे हा जो अनुभव आहे द्वैतातला, हे घेण्याकरता हे सगळे दिलेले दृष्टांत आहेत, पण त्या दृष्टांताची आपण प्रचिती घेत नाही आहे. आपण माहीत आहे बुवा की पाण्यामध्ये हायड्रोजन आणखी ऑक्सिजन हे दोन वायू मिसळलेले आहे, पण पाण्यामध्ये तुम्हाला दिसत नाही ते. त्याचं पृथक्करण करून तुम्हाला शोधावं लागतं सायन्सद्वारे की याच्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन दोन्ही मिक्स आहेत या मिसळलेले आहेत. तसंच आणखी एक सांगतो तुम्हाला, साखरही गोड असते किंवा गूळ हा सुद्धा गोड असतो. आता ज्यांनी साखरेची किंवा गुळाची गोडी घेतली नाही आणि त्याला तुम्ही म्हटलं की गूळ गोड असतो वा साखर गोड असते, तर म्हणाल तुम्ही काय सांगता, मला काय माहीत गुळाची गोडी कशी आहे, साखरेची गोडी कशी आहे. पण जेव्हा तुम्ही साखर तोंडात ठेवता आणि चघळता किंवा तिची गोडी घेता, मग तुम्हाला कळते की साखर गोड आहे, हो हो साखर गोड आहे, हो हो बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला तो साखर गोड असल्याचा अनुभव केव्हा आला तुम्हाला? साखर गोड असल्याचा अनुभव तुम्हाला साखरेची चव घेतल्यानंतर तुम्हाला आला तो. तसंच आता हे जसं ब्रह्मांडात ब्रह्म एकत्वानी आणि अनेकत्वानी, एकत्वानी जरी असलं तर ते अनेकत्वानी तुम्हाला विश्वात पाहायला मिळते. माऊली म्हणते जे जे भूत जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. जितके काही प्राणी मात्र आणखी स्त्री पुरुष इथे 84 लक्ष योनी जे अवेलेबल आहे म्हणतात किंवा जे आहेत विश्वामध्ये, त्याच्यामध्ये सगळं आत्मतत्व भरलं आहे. ते परमात्म्याचंच रूप आहे, परमात्म्याचाच अंश त्यांच्यामध्ये आहे. तर हे तुम्हाला जरी पुस्तकात वाचलं तुम्ही तर त्याची तुम्हाला प्रचिती येत नाही की अरे वा हे कसं सांगतात आहे. कोणाची ज्ञानशक्ती किंवा ग्रहणशक्ती इतकी प्रगल्भ नसल्यामुळे त्याला हे लवकर आकलन होत नाही त्याला, आणि तो समजू शकत नाही की तुम्ही कुठल्या पट्टीतून बोलता आणखी माझ्या सगळं डोक्यावरून चाललं की एकत्व काय अनेकत्व काय वगैरे वगैरे. अशा पद्धतीचं ते परमेश्वराचं रूप आहे. ते आपल्याला <clears throat> त्याची प्रचिती किंवा त्याचा अनुभव आपल्याला परिक्रमेत किंवा याच्यात घ्यावं लागतं. किंवा एखादा जाणकार पुरुष किंवा ज्ञानी पुरुष तुम्हाला ते समजून शकतो की अरे बाबा असं असं आहे याला म्हणतात. आता एक साधारण गोष्ट म्हणजे आपण नर्मदेचा उगमाची कथा ऐकली आपण, जी आपल्या स्कंदपुराणात दिलेली आहे. त्या स्कंदपुराणात असं म्हटलं आहे की <clears throat> शिवाने जेव्हा नेत्र उघडले आणखी उपदेश दिला ब्रह्मदेव, विष्णू आणखी इतर ऋषीमुनींना की बा हे जीवन कसं जगायचं, कसं यातून पापपुण्यापासून सुटका करून घ्यायची आणखी भवसागर कसा पार करायचा, हे जेव्हा शिव बोलत होते म्हणतात तेव्हा त्यांना एक घामाचा बिंदू किंवा अश्रुबिंदू त्यांच्या चेहऱ्यावरून खाली निखळला आणि त्या अश्रुबिंदूपासून मेकल कन्या किंवा नर्मदे एक सुंदर कन्या निर्माण झाली.
आणि पुढे मग जेव्हा त्या त्या तिने विचारलं महादेवांना की माझ्यासाठी काय पुढची आज्ञा, मी काय करायचं भूतलावर राहून, तर त्यांनी म्हटलं की तू जलदरूप धारण कर. आणि जलदरूप धारण करून ती द्रव्यरूप झाली, आणखी द्रव्यरूपाने अमरकंटकापासून तिचा उगम झाला. अशी एक कथा स्कंदपुराणात तुम्हाला मागे बोललो आहे मी. म्हणजे सुरुवातीला काय होतं, ते द्रवरूप कशी होती, एक बिंदू होता जो शंकराच्या चेहऱ्यावरून खाली पडला, आणखी त्याची ती द्रवीभूत होऊन ती नर्मदा झाली तयार. किंवा तो भूगर्भात तुम्ही असं म्हणू शकता की एक लहानसा झरा होता, त्या झरातून इतकं अखंड पाणी वाहत आहे की त्या अखंड पाण्याची एक नदी तयार झाली, नर्मदा नदी तयार झाली अमरकंटकपासून कटपोटपर्यंत, जी समुद्राला अरबी सागराला मिळते तिथपर्यंत. आता काय आहे, एकातून अनेकत्व नाही का आहे? एका बिंदूपासून, एखाद्या लहानशा झऱ्यापासून इतकी मोठी नदी तयार होणं, आणि नदी जेव्हा वाहते आडवी तिडवी 1800 किलोमीटर वाहते आणि मध्ये अनेक खडकं आणखी अनेक प्रकारचे धबधबे किंवा तिला म्हणजे ती अशी वाहत जाते, ती खळखळ खळखळ वाहत जाते. आणि त्याच्यामध्ये जेव्हा ती धबधब्यावरून पडते तेव्हा तुम्हाला <clears throat> त्या धारा पडतात, कपिलधारा किंवा आणखी सहस्त्रधारा, एका ठिकाणी तुम्हाला सहस्त्रधाराही पाहायला मिळतात. तर एका धारेपासून अनेक धारा, सहस्त्रधारा निघाल्या नाहीत का? त्या निघाल्यात. तर ही देव आत्मतत्व जे आहे, आत्मतत्व एकच आहे. इथे असं सांगतात आहे अध्यात्मात की आत्मतत्व हे एकच आहे, पण ते अनेकत्वाने विश्वामध्ये भरलेलं आहे. म्हणजे स्त्री पुरुषामध्ये, प्राणीमात्रामध्ये, सगळ्या चराचरामध्ये आत्मतत्व भरलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्याचा एकाचा अनेकत्व झालं, आणखी अनेकत्वाने तो विश्वात कसा बसलेला आहे, कसा वसलेला आहे, कसं त्याचं अधिष्ठान आहे, हे इथे तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे इथे मी नर्मदा नदीची उपमा दिली, कारण की नर्मदा परिक्रमेच्या आपण गोष्टी बोलतो आहे. तशा इतरही दृष्टांत पुस्तकामध्ये दिले आहे. ते म्हणतात की बा जसं चंद्राचं प्रतिबिंब, सूर्याचं किंवा चंद्राचं प्रतिबिंब नदीत पडतं. तुम्ही जर वेगवेगळ्या प्रकारचे माठ, घट किंवा आणखी डबके म्हणा किंवा इतर तलाव, सरोवर म्हणा, म्हणजे त्याच्यामध्ये पण सूर्याचं प्रतिबिंब पडतं. तर हे एकच सूर्याचं मूळ प्रतिबिंब एकच आहे, पण त्याचं अनेकत्व तुम्ही कसं पाहता? प्रतिबिंब रूपाने तुम्ही नदीत पाहता, सरोवरात पाहता, विहिरीत पाहता, घटामठात पाहता. हे जे अनेकत्व झालं आहे, हे अनेकत्व असं झालेलं आहे. नर्मदा नदीच्या एका बिंदूपासून, एका लहानशा झऱ्यापासून एवढी मोठी नदी झाली आणि जेव्हा ती वाहत जाते खळखळ खळखळ, आणखी त्याची जेव्हा धबधबे होऊन ती खाली उतरते, त्याच्या सहस्त्रधारा होतात त्या. आणि एक ठिकाणी सहस्त्रधारा आहे नारेश्वरच्या आसपास, किंवा आपण गणेश्वरच्या तिथे गेलं की एक सहस्त्रधारा म्हणून एक तिथे लिहिलं आहे. आणि सहस्त्रधारामध्ये अक्षरशः एक वाहत गेल्यानंतर ती खडकावून वाहत गेल्यानंतर तिच्या सहस्त्रधाराच्या खाली पडतात तिच्या. तुम्ही सहस्त्रधारा इतर नदीतही पाहिले असाल.
सहस्रधाराची काही कल्पना नवीन नाही आहे, म्हणजे एका धारेपासून अनेक धारा कशा झाल्या, तर हा एक आध्यात्मिक अनुभव आहे की तुम्हाला जिथे त्या गोष्टीची प्रचिती आली, जी तुम्ही पुस्तकात वाचलं की बा हे असं अनेकत्व असतं, आणखी अनेकत्वाचं एकापासून अनेकत्व कसं झालं ते त्याची प्रचिती आहे इथे. <clears throat> दुसरी गोष्ट, <clears throat> हे झालं आपलं अनेकत्व. आता सर्व व्यापकता, सर्व व्यापकता म्हणजे ईश्वर हा सर्व व्यापक आहे. चराचरामध्ये सगळ्या याच्यामध्ये त्याचं अस्तित्व आहे, म्हणून त्याला सर्व व्यापकता म्हटलं जाते. तसंच तो अखंड आहे, म्हणजे अखंड म्हणजे त्याचं रूप सांगितलं जातं की तो अखंड आहे, अरूप आहे. आता अखंड म्हणजे तुम्ही अखंडाची अशी एक कल्पना करू शकता किंवा असं तुम्ही पाहू शकता की हा नदीचा उगम हा अखंड आहे. म्हणजे कुठल्याही नदी घेतली, गंगा नदी घेतली काय आणि नर्मदा नदी घेतली काय, उगमस्थानी जरी छोटासा झरा असला तर ती कधी आटत नाही. इवन काही काही अशा विहिरी असतात, तुम्ही बघितल्या की विहिरीतला झरा असतो तो अखंड पाणी असतं त्याच्यामध्ये, चिरकाळ पाणी असतं. तुम्ही 24 तास किंवा 24 6 ऋतू आणखी 24 तास जरी म्हटलं तर त्यात पाणी हे निरंतर वाहत असतं त्याच्यामध्ये. ही जशी पाण्याची अखंडता आहे उगमापासून समुद्रात लय होईपर्यंत, तशी ही ज्ञानाची अखंडता आहे असं म्हणतात ते. आता ज्ञान कसं वाहत गेलं आहे म्हणजे परब्रह्माचं स्वरूप जे आहे, परब्रह्माचं स्वरूप म्हणतात ते शुद्ध ज्ञानाचं स्वरूप आहे असं सांगितलं जातं, ज्ञानस्वरूप म्हटलं जातं परमेश्वराला. आता हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान बघा तुम्हाला, म्हणजे नारायण गुरुला म्हणतात की नारायण गुरु हा सगळ्यात नंबर 1चा किंवा सगळ्यात वरती, नारायण गुरुपासून सगळं ज्ञान ते खाली आलं आहे. नारायण गुरु म्हणून दत्तात्रय म्हणा किंवा अत्रि ऋषी म्हणा, दत्तात्रय म्हणा, अशी गुरुपरंपरा चालते. किंवा ते वशिष्ठ मुनींना मिळाला, भारद्वाज मुनींना मिळाला आणि मग त्यांनी त्या शिष्याला दिलं, आणखी शिष्यानंतर मग ते त्यांच्या इतर शिष्यांना दिलं ते असं ज्ञान. तर ही जी ज्ञानाची परंपरा ही अखंड परंपरा आहे. म्हणजे ते ज्ञान कसं वाहत आलं किंवा नदी उगमापासून कशी निघाली आणखी कशी शेवटपर्यंत वाहत गेली अखंडतेने, आणि पाणी त्याचं आटत नाही कुठेही. भले स्रोत कमी जास्त झाला असेल, पावसाळ्यात स्रोत जास्त किंवा प्रवाह जास्त असेल, इतर ऋतूमध्ये प्रवाह कमी असेल, पण तो स्रोत कधी आटत नाही. जीवनदायी जे म्हणतात नर्मदा, तर जीवनदायी नर्मदा किंवा गंगा नदी जी जीवनदायी ती पण म्हटल्या जाते, तर यांचं कधी पाणी आटत नाही त्यांचं. तर ही अशी ज्ञानाची अखंडता जी म्हणतो आपण अद्वैत ग्रंथात, ती ज्ञानाची अखंडता तुम्ही जलरूपाने अनुभवू शकता इथे, की जलरूपाने तिची अखंडता कशी आहे बुवाजी.
ही अखंडता तुम्हाला अशी पाहावं लागेल. आणि आता पूर्वीच्या वेळेस काय होतं की सद्गुरूंनी ज्ञान दिलं, त्यांच्या शिष्यांनी घेतलं निकटच्या, मग त्या निकटच्या शिष्याने दुसऱ्या शिष्याने दिलं, असं ते ज्ञान वंशपरंपरा, शिष्य गुरु शिष्यांची परंपरा वाहत येते. पण त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस म्हणजे आजच्यासारख्या सोयी नव्हत्या प्राचीन काळी की जिथे तुम्ही झेरॉक्स करून घ्याल आणि मोबाईलद्वारे लगेच ते व्हॉट्सअप करून दुसऱ्याला पाठवाल, आणखी दुसरे लोक वाचतील. आज ते सोयी असूनही लोक वाचत नाही, ती गोष्ट वेगळी आहे. पण अशा सोयी त्यावेळेस नव्हत्या. त्यामुळे शिष्याला गुरुजवळ राहूनच, गुरुग्रही राहूनच, आश्रमात राहूनच ते ज्ञान गुरुकडनं प्राप्त करून घ्यावं लागत असे आणि ते करून घेत होते. म्हणजे बालपणापासून सुरुवातीचे कमीत कमी 2 वर्ष तरी त्यांनी गुरुगृही राहून ज्ञान प्राप्त करावं अशी एक प्रथा होती त्यावेळेस. आणखी गुरुगृही ज्ञान झाल्यानंतर मग तो स्वगृही परत येत होता तो. आता आपण शाळेत जातो, पाठशाळेत जातो, पण तिथे आत्मज्ञान शिकवलं जात नाही. म्हणून म्हणतो लोकात बरेचदा तुम्ही सद्गुरू करून घ्यावं, सद्गुरू करा आणि सद्गुरू तुम्हाला ते ज्ञान समजून सांगेल किंवा तुमच्या शंका कुशंका तो निरसेल आणि तुम्हाला त्या ज्ञानाचं निखळ स्वरूप तुमच्या लक्षात येईल. आता परिक्रमेसुद्धा जेव्हा हे जे शिष्य किंवा ऋषीमुनी गेले आहे तेव्हा त्यांचे शिष्य त्यांच्याबरोबर होते. म्हणजे टेंबेस्वामी म्हणा किंवा मार्कंड ऋषी म्हणा यांच्याबरोबर ते शिष्य, आणि ते असं ज्ञान शिष्याला परिक्रमेत किंवा जिथे ते तप करायचे तिथे ते ज्ञान भरवायचे हे शिष्याला की बाबा परमेश्वर कसा आहे, अरूप आहे, दिसत नाही पण सगळं तो विश्वाचं पालन करताय, चालन करताय, सगळा तो चालक मालक विश्वाचा तो आहे, विश्वाचा आधार तो आहे. हीच गोष्ट आपल्याला असं कोणी सांगितलं तर पुस्तकात वाचून कळत नाही. म्हणजे तुम्हाला सांगितलं कोणी की साखर गोड आहे, तर कोणी न ज्यांनी चव घेतली नाही तो म्हणाल मला काय माहीत साखर गोड आहे. तसंच पुस्तकातलं ज्ञान वाचलं तुम्ही की अखंड ज्ञानाची अखंडता असते बाबा, किंवा ईश्वर सर्व चराचरात भरलेला आहे, म्हणून मला काय माहीत कसं आहे. तर हे तुम्ही बोलताय, वाचताय, सांगताय, पण ते गुरुजवळ राहून गुरु त्याच्या ह्या शंका निस्तरतो, त्याला ते दाखवून देतो स्पष्ट. कारण की आपल्या द्वैतामध्ये असे अनुभव, प्रत्यक्ष अनुभव पाहायचे असतात हो. तुम्हाला नुसतं सांगून तुमची ग्रहणशक्ती, कल्पनाशक्ती एवढी नाही आहे की तुम्ही त्याचं अरूप रूप आणखी त्याचं तुम्ही <clears throat> अद्वैताचं रूप, तुम्ही अखंडतेचं रूप तुम्ही समजून घ्याल. एकातून अनेकत्व कसं झालं हे नुसतं मी वाचलं आहे किंवा सांगितलं आहे त्याच्यावरून तुम्हाला अखंडतेची, अनेकत्वाची तुम्हाला कल्पना येणार नाही. पण आपण 33 कोट्यांची देवांची पूजा करतो, पण कोणी म्हटलं की अनेकत्वात तुम्ही बघताय, पण तुम्ही इतर धर्म जर बघितले तर ते एकाच देवाला पूजतात आहे. आता त्याचा उल्लेख करणं मला योग्य वाटत नाही ते, पण काही लोक काही धर्म एका गुरुची पूजा करतात ते.
एकाच आपल्या धर्मगुरूची, परमात्म्याची पूजा करतात ते. पण इथे आपण अनेकवाद बघतो, मग अनेकत्वात तुम्हाला एकत्व बघायला पाहिजे आणि एकत्वातून अनेकत्व कसं झालं असं आवाहन आणखी विसर्जन पद्धतीने जेव्हा तुम्ही दर्शन घेता तेव्हा तुम्हाला ते परमात्म्याचं रूप कळतं. म्हणजे एकातून अनेकत्व कसं झालं आणखी ते अनेकत्व एकात कसं विलीन झालं. नर्मदा नदी शेवटी समुद्रात विलीन होऊन जाते, ती एकरूप होऊन जाते. आता नर्मदा नदीचं जे रूप होतं प्रत्येक ठिकाणी, अमरकंटकला, नेमावरला, ओंकारेश्वरला, गरुडेश्वरला आणि मग कटपूरला जाऊन मिळते, हे तिचं रूप समुद्रात नाहीसं झालं तिचं. तिथे समुद्रात जर म्हटलं कोणाला की तू नर्मदा नदी शोधून दाखवा, नाही सांगता येणार नर्मदा कुठे आहे तो. किंवा इतर नद्या ज्या मिळाल्या आहे समुद्रात जाऊन विलीन झालेल्या आहे, तर हा जो नदीचा लय जो आहे समुद्रात, म्हणजे नदीसाठी शरणागती शेवटी समुद्राची आहे. तर आपली शरणागती कुठे आहे? आपली शरणागती परमेश्वराच्या पायापाशी आहे. तर हे तुम्हाला तेव्हाच कळतं की हो बा, नर्मदा नदी या गावी अशी वाहत वाहत गेली ना, कोणी तिचं रूप नेमावरला पाहिलं, कोणी ओंकारेश्वरला रूप बघितलं आणि कोणी समुद्रात विलीन झालेलं बघितलं. पण जेव्हा ती विलीन होते तेव्हा जेव्हा प्रश्न करता तुम्ही की आता मला नर्मदा नदी दाखव कुठे आहे, सांगता येईल का तुम्हाला? दाखवता येईल का? नाही दाखवता येणार. कारण की ती नदी एकरूप झालेली आहे समुद्राशी. म्हणजे समुद्राचं पाणी आणखी नदीचं पाणी एकत्र झाल्यामुळे ती आपला नाम आणखी रूपाचा तिने त्याग केला असं म्हणा तुम्ही. नाम आणखी रूपाचा त्याग करून ती समुद्रात विलीन झाली. अशी एकरूपता तुम्हाला तुमच्या साधनेमध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये आणायला हवी. म्हणजे भक्ती जे तुम्ही करता किंवा ज्ञानयोग करता किंवा कर्मयोग करता, ईश्वरच एकच आहे आणि ते ईश्वराला मी माझे कर्म अर्पण करतो किंवा ज्ञानाने त्याची अखंडता मी जाणतो किंवा भक्ती करून भक्त आणखी भगवंत हे दोन नाही आहे, दोन द्वैत नाही आहे, हा एकच आहे परमेश्वर. ही एकत्वाची कल्पना तुम्हाला ही अशी जेव्हा नदी एकरूप होऊन जाते नदी समुद्राला, तेव्हा तुम्हाला एकत्वाची कल्पना पडते. किंवा ज्या लोकांचं ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती प्रगल्भ नाही आहे, त्यांना कळत नाही, अरे तुम्ही एकरूप काय म्हणता बा, मला कळत नाही एकरूपाचं म्हणणं काय आहे. मग त्याला समजून सांगावं लागतं. इतरही उपाय सांगण्याचे, म्हणजे पाण्यामध्ये जर तेल टाकलं तर तेल पाण्यात मिक्स होत नाही, ते तेल असं पाण्यावर तरंगतं. तेलाची आणखी पाण्याची एकरूपता म्हणता येणार नाही तुम्हाला. नदीच्या पाण्याची एकरूपता म्हणता येईल. आणखी एक दुसरं उदाहरण म्हणजे समुद्राचा, म्हणजे जेव्हा पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर पाऊस पडतो, पाण्याचे थेंब पडतात, त्याच्या गारा पण होतात.
आता गार हे दुसरं रूप झालं. समुद्रात जेव्हा पाणी पडतं, समुद्रात जेव्हा लाटा उसळतात तेव्हा लाटा हे तिसरं रूप झालं. पण हे लाटा वेगळ्या आहेत का, ह्या गारा वेगळ्या आहेत का, किंवा पावसाचे थेंब जे पडलं ते पाणी वेगळं आहे का? नाही. द्वैत भावाने आपण गारा वेगळा समजतो, समुद्राची लाट वेगळी समजतो, आणखी समुद्राचं पाणी हे वेगळं समजतो आपण. हा जो भेदभाव आहे किंवा ही भेदाची दृष्टी आहे, ही भेदाची दृष्टी इथे कामात नाही आहे. गुरु तुमचं हेच निरसन करतात अशा ठिकाणी की ह्या जरी लाटा जरी दिसल्या तुम्हाला, नदीमध्ये खळखळ दिसली, समुद्रात लाटा दिसल्या, तरी तिच्या लाटामध्ये काय शेवटी पाणी आहे. बर्फामध्ये गारामध्ये काय शेवटी पाणीच आहे. मग तुम्ही त्याला नाव दिलं की बुवा याला गारा म्हणायच्या, याला लाटा म्हणायच्या, ते सगळं मान्य आहे. कारण की द्वैतात हा तुम्हाला भेदानी बोलावं लागतं, सांगावं लागतं, की फोडून सांगावं लागतं लोकांना, अरे हा ही लाट आहे, ही गार आहे. गार ही घनीभूत आहे, पण ती घनीभूत गार जेव्हा विरघळते तेव्हा तिचं पाणीच होतं. पण हे जे अनेक होतं, पाण्याचंच अनेक होतं झालं इथे ना. पावसाद्वारे पडला पाऊस, गार झाली कुठे कुठे, त्यानंतर इकडे समुद्रात पडल्यानंतर समुद्रात लाटा आल्या, लाटा समुद्राच्या पृष्ठतलावर येतात आणखी परत जातात त्या लाटा. तर हे एक त्यातलं एक मोठं डिफरन्सिएशन म्हणा की त्यातलं भेदानी अभेदानी कसं बघायचं, हा तुमचा प्रश्न किंवा हा तुमचा जो ही जी तुमची शंका आहे ही इथे आध्यात्मिक अनुभवात तुम्ही अशी शंका किंवा असे प्रश्न तुम्ही कोणाशी चर्चा करून किंवा गुरु जर तुमच्यासोबत असले तर ते तुम्हाला सांगू शकतात की बुवा तुम्हाला आत्मज्ञान आहे, त्याचं हे प्रात्यक्षिक बघ. कारण की तुम्ही द्वैतात असल्यानंतर तुम्हाला ते प्रत्यक्ष प्रमाण लागतं तिथे. आता ज्याची कल्पना, ज्याची बुद्धी, प्राज्ञबुद्धी किंवा ती प्रगल्भ झालेली आहे, प्रज्ञा तुमची प्रगल्भ झाली आहे, तर त्या व्यक्तीला हे सांगायची गरज नाही. ज्ञानी व्यक्तीला, विद्वानाला हे सांगायची गरज नाही आहे, पण साधारण व्यक्तीला सांगायची गरज आहे. आणि त्याच्याकरता परिक्रमेत हे असे जे परमेश्वराचं रूप आहे दडलेलं म्हणा किंवा याच्यामध्ये आणखी एक आपण उदाहरण बघून मग थांबू इथे. एक म्हणजे विश्वाचा चालक म्हटलं आहे त्याला, विश्वाचा चालक किंवा विश्वकर्ता किंवा पालनकर्ता असं म्हटलेलं आहे. आहे तुम्हाला तसं सांगता येणार नाही किंवा सांगता येणार नाही, पण ही प्रचिती तुम्हाला परिक्रमेत येते तशी पुस्तकात वाचून येऊ शकते. 4 ऋतू आहे आपण पाहतो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा वगैरे. हे याचं नियमन कोण करतं हो? याचं नियमन कोण करतं? पाऊस कसा पडतो? हे अपौरुषीय अमानवीयतेचे कार्य आहे. हे कोणी कृत्रिम ढगातून पाणी काढणं वगैरे हा सायन्सचा प्रयोगाचा बाजूला ठेवा तुम्ही. पण हे हे हा ऋतुचालनाचा किंवा विश्वचालनाचा जे रूप आहे किंवा जो कर्ता आहे त्याला परमेश्वर साक्ष परमेश्वर कारणीभूत आहे, म्हणजे परमेश्वराच्याद्वारे होतात. आणि ते असं म्हणतात कारणरूपी आहे ब्रह्मांडी. समर्थ म्हणतात कारणरूपी आहे ब्रह्मांडी, कार्यरूपे वर्ते पिंडी.
कार्यरूपाने तो भूतलावर विश्वात पसरलेला आहे किंवा आपल्याला दिसतो आहे. त्याचं तो कारण जे आहे, प्रत्येक गोष्टीला कारण तो आहे, पण कार्य त्याचं दिसते तुम्हाला द्वैतभावाने, दृश्यभावाने पृथ्वीतलावर किंवा विश्वरूपात दिसत आहे. म्हणून म्हणतात ते कारणरूपी आहे ब्रह्मांडी, कार्यरूपे वर्ते पिंडी, तैसा जगामध्ये जगदीश ओळखावा. हे तुम्हाला परमेश्वराची जी स्पष्टलिंग जी बोललो तुम्हाला मी, ही परमेश्वराची स्पष्टलिंग तुम्हाला अशा रीतीने किंवा अशा दृष्टांताने तुम्हाला बघायची आहे. हे द्वैतातले दृष्टांत आहे, प्रत्यक्ष दृष्टांत जे तुम्ही डोळ्याने बघू शकता. पण आध्यात्मिक दृष्टांत जे आहे हे प्रातिभ अनुभव म्हटलं जाते किंवा प्रातिभ अनुभवाचं ज्ञान किंवा यथार्थ ज्ञान ज्याला म्हटलं जातं, त्याचे अनुभव वेगळे असतात किंवा त्याचे अनुभव तुम्हाला असे द्वैतात रूपांतर करून त्याचं त्याची म्हणजे त्याचं तो खरंच चालक आहे विश्वाचा, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागतं. आणखी तो चालक पालक आहे म्हटल्यानंतर काय होईल, चालक मालक आहे म्हटल्यानंतर आता फळं, आंबा हा फळ उन्हाळ्यातच येतो, इतर ऋतूमध्ये येत नाही. आणखी हे फळं झाडावरच पिकतात. आपण कृत्रिमतेने कार्बन लावून, अमुक लावून, टमुक लावून ते लवकर पिकवतो त्यांना आणि विकतो, ती गोष्ट व्यापाराची गोष्ट सोडा. पण मुळात जो आंबा आहे किंवा मुळात जे फळ आहे, पेरू म्हणा किंवा पपई म्हणा किंवा आणखी कुठले फळं म्हणा, ही वृक्षाला लागल्यानंतर ती वृक्षावरच पिकतात. कशी पिकतात? कोण पिकवतो त्यांना? कोण लावतं? हा एक प्रश्न म्हणजे विचारात घेण्यासारखा आहे की जेव्हा तुम्ही त्याची पालन करता शक्ती किंवा त्याची जी सर्व एकता आहे किंवा सर्व शक्तिमान किंवा हे त्याचं जे ऐश्वर आहे, हे ऐश्वर तुम्ही जागोजागी इतके मोठमोठे डोंगर झाले, इतके मोठमोठे धबधबे आहे, इतकं मोठं समुद्र आहेत, इतक्या मोठ्या नद्या आहेत, हे काय मानवाने निर्माण केलं आहे का? नाही. हे अपौरुषेय कार्याने परमात्म्याच्या द्वारेच निर्माण झालं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतं आहे की हे परमेश्वराची किमया आहे सगळी, आणि हीच किमया, हेच ऐश्वर तुम्हाला प्रत्यक्ष दृष्टांताने, प्रत्यक्ष अनुभवाने तुम्हाला अनुभवायचं असतं याच्यामध्ये. याचे आणखी आपण उदाहरण नंतर बघू, आपण इथे थांबू. माझी श्रोत्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. आणखी इतर जे अशा पद्धतीचे दृष्टांत आहेत, हे साक्षात्कार नाही तुम्हाला बोललो आहे, हे दृष्टांत आपण आणखी बघू 2-3, आणखी नंतर हा आपला आध्यात्मिक अनुभवाचा भाग इथे संपून जाईल. जय जय रघुवीर समर्थ. नर्मदे हर.